ओके, कशी होती केटीएम? हा, कशी होती फायरिंग? होय, ठीक आहे.
काय करतात ते एटीएम ला ते पल्सर पाहिले का? आताच मॉडेल तसे आले का?
अरे पल्सरला काय करतो आता? केटीएम फायरिंग कशी गेली बरोबर का नाही?
बुरतान गेली माणूस तो ना ते चढलंय आम्हाला.
पल्सर भारीच होती ना पण
पल्सर काय पल्सर पल्सर करतो, जमाना कुठं चाललाय, पोर केटीएम शिवाय फिरणार आणि तू काय पल्सर घेऊन बसला?
ए केटीएम केटीएम लावले. हा दिसत नाही का रे माणूस झोपलाय, बडबड बडबड बड करता.
हो, बडबड करू नका बिनकामाची. हे काय झोपायची जागा आहे काय? घरी जाऊन झोपा तिकडे.
हा, घरी जाऊन झोपा, आमच्या पर्सनल गप्पा चालू आहे इथं.
हे, हो ना.
पर्सनल गप्पा तिकडे प्रायव्हेट जागेवर जाऊन मारा ना मग, इथे कुठं सार्वजनिक जागेवर आले?
हो. सार्वजनिक जागेत आलो, सार्वजनिक जागेत.
हा, मग तेच सांगतोय मी, इथं मी आधी झोपलेलो ना, मग कशाला आले तुम्ही इथं?
मग झोपले तर झोपा ना, आम्ही आमचं काही करू, तुम्ही तुमचं
ओ
काय करू म्हणजे?
झोपा ना.
ओ
नीट बोल बर का.
हो.
ओ श- आवाज जमाने बोला, ऐकायला येते आम्हाला पण.
काय आवाज येतं का ऐकायला? मग
हा
ओ ओ, ते- त्याला त्या मायाशी बोला, मायाशी.
तुला ऐकायला हेच सांगतोय मी. काय त्याची बोललो त्याची बोललो तुला वेगळा आहे काय?
तुमचा आवाज खाली ठेवायचा. इथं आहे ना आम्ही तिघ आहे, तिघ.
हा
तुमचा असा कार्यक्रम करून टाकी ना ते केटीएम सारखं बुंग डायरेक्ट घरी.
सू
हा.
तुम्हाला सांगतोय शामरावला, अरे नीट राहा, गावात राहायचं असन तर तुम्हाला माहित नाही मग.
कोणाच बोल राहिले आता?
हा कोणाला बोल राहिलं म्हणजे?
कोण शामराव? शामराव, अरे इथं आम्ही तिघांची गँग आहे ना, कार्यक्रम करून टाकू, सपशेल कार्यक्रम.
काय बोलतो तुला काही पटत का? हा
जाऊ काय सांग रे जरा.
काय बोलत नाही.
मग
नाही नाही, आपला जरा दणका दे. हा, कळू थोडस.
ए जान का घाबरतो काय मी तुम्हाला? अरे डिग्या भुसनाळे, हा तुमच्याकडे बघा म्हणजे काय झालं?
अय ओ इकडे बघा, तिघाकडे नाही, इकडे आमच्याकडे बघा. तिघाकडे दम नका देऊ, तिघ एकत्र आलोय ना आता. हाडं खळखुळे केल्याशिवाय जाणार नाही तुला, आता सांगतोय तुम्हाला.
नीट राहा बरं, तुला सांगून ठेवतो मी.
हो, तुम्ही नीट बोला, तुम्हाला सांगतोय आता व्यवस्थित.
नीट बोला म्हणजे काय? ए आता मी एका लोळीन मी ए अंगाला हात नाही लावा सांगून तुम्हाला मी.
ए काढ, निघा इथून, निघा. अरे जा, चल.
ए,
जा जा
काय करता?
ए, ए.
जा, तुमची जागा आहे का?
ए ओढ, ठीक आहे, चल चल वा घरी.
जागा ही.
आईला
ए इला.
तिथं बायकोला समजायचं आम्हाला नाही.
बघ तुम्हाला,
हा, ते घरी घरी बायकोशी बोलायचं, इथं आम्हाला नका.
बघ अरे तुला मी पाहतो तुम्हाला.
ओ निघा.
चला शंभर निघा पाहू नका चला.
ए, इला.
चल त्यांना.
अबे ठीक आहे, अबे त्याच्या ठीक आहे.
ऐ,
हा?
हा काय रे?
आले भाई
काय रे लय दम.
यो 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 यो
हो हो शामराव, हात लावायचं ना, हात लावायचं,
ऐ,
हात लावायचं नाही म्हणजे?
लांबून बोलायचं, लांबून.
ऐ,
ए लांबून काय बोलायचं? काय म्हणलं माहिती ना तुला?
काय
म्हणला तू हाडे खिळखिळ करीन मला म्हणला, याला सांग जरा.
ए भाऊ, म्हणलो म्हणजे करीन सुद्धा लक्षात ठेवायचं.
काय आणि आम्ही काय कमी आहेत का?
हा.
माझ्या हात बघ केवढे आहेत.
ए भाऊ, हे आमचा दिग आहे ना, ह्याची हाईट छोटी पण फाईट लय मोठी आहे, लक्षात
हा हा
ओ लय मोठी हा,
ठेवायचं. हा.
ऐ झुराळा
गरा गरा फेकीन तुला पंख्यासारखा.
ओ हात खाली, हात खाली करायचा,
तू काय करतो?
केलेवर नाही नाही
लांबून.
हा काय करतो?
केलेवर काय करणार तू?
मग तुम्हाला कळन मग काय परिणाम होत त्याचे मग.
ए
कळलं ना?
परिणाम परिणामाची भाषा आम्हाला नको सांगू तू.
हा.
हा
हा तीन टकूचे नाही घेतले गावातले, चालला आम्हाला शिकायला.
अरे तीन बघ दिसायला आहेत, आमची गँग आली ना मग कळन दोघाला.
गँगतल्या उड्या मार तुझ्या आला याची.
तेजस भाऊ, तेजस भाऊ, शामरावला आहे ना जालेची गरज पडली माहिती का?
येऊ घ्या येऊ घ्या.
लगेच आला त्या तोंडवर करून त्यांना घेऊन.
लगेच तुरु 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 आला झाल्या.
हा नीट बोट खाली करा.
नीट राह का तुला सांगतो. हा भूकंप आल्यावर थर थर कापत मला सांगतो
ओ
थर थर नाही.
बघ ना.
सांगतो ए हाताला झटका कोणाचा तू?
ओ हात खाली, ए हात खाली घे.
ए हाताला झटका कोणाचा तू?
घाबरले ना, घाबरले मगाशी, म्हणून मग याला घेऊन आले तूर तूर तूर.
कोण घाबरला कशाचे?
शंकरे,
घाबरलो नाही, तुला
ए पुरुषोत्तम, काय
काय झालंय पोरांचं?
काय कळा ना गाड्या काय तरी.
आणि मला सांगतो का तू?
ओ ओ हे बघा, मुळात आहे ना, मुळात आम्हाला तुमच्यासारख्या लोकांच्या तोंडी लागायचंच नाही.
सांगतो.
हा
हा, तू तुमच्या इथे का कामाला जा, नाही तर मग कळन तुम्हाला. चला रे, नाद
कशाला
ए चला.
लागतात, चला ठीक आहे.
तोंडी लागत आता आमच्या बिन वाल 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 करतोय काय?
अरे अरे
ए चल ठीक आहे, नाद लागतो.
जालन श्यामे तसे चांगले पोर आहेत बरं का, पण काय कावाची होंबल चालू आहे त्यांची काय कळा ना मला.
पुरुषा, मला वाटलं काहीतरी झाले बरं का, भांडण तंटा पण गेले मला वाटतं, मिटलं काय नु रे, आहे ना?
ते ते बारीक तेजा बी चांगला पोरग आहे बरं का तसं, पण काय झालंय पण?
काय बुवा, त्याला रामाला डोळ बा, काय गेले पण जाऊ दे, आहे का नाही?
हा ना, माझं बरं चाललंय, पण ह्या लहान पोरांना सुमारच नाही राहिला रे काही.
कसा आहे तू, काय चाललंय तू? काय सोडून द्या, सोडून द्यायचं, मिटलं ते जाऊ दे काय.
जाऊ दे, मिटलं ना बास झालं.
झाले डेपुटी दिसलेच नाही राव गावात एवढे.
हा दिसते दिसते नाही येऊ.
ए काय बने डोळे फुटले तो येतात
ए ए डोळे सोय फुटले का तुला? दिसत नाही का रस्त्यात चालताना का रे?
हा
तुमच्या बडबड तिथल्या आणा ना, पायला पडला असतो ते.
बरोबर हाना म्हणजे
पडलं म्हणजे पडलं
ओ ऐ
बरोबर हाना म्हणजे
म्हणजे काय? पडलं म्हणजे काय?
ऐ ऐ शामराव जफा बरं तू.
काय रे? हा काय
काय गप हा लाडा झाला खाली
ए जाले
काय मूड
इकडे अरे
शामराव या बा गप्पे
का रे याला मूड?
मुडे मुडे दिसते ते चंगड बरोबर चंगड.
या बा शामराव एकटाय म्हणून तुम्ही आणला का?
हा
काय रे?
सोड
अन्न का म्हणजे अन्न का म्हणजे
हा हाण का म्हणजे काय?
काय दारा आणराल तुम्ही?
का म्हणून अन्न
का कारण म्हणजे मा पायाला पाय लागला ना किती तुया
लागलं ना त्या पायाला?
आपण आज धाडला पाहिजे.
मी काय घातलाय?
कोणी घातला पाय? तुला दिसत डोळे फुटले का तुला? मग तुला दिसत नाही का?
हा
काय सोडे
चल मी पण पाहून घेईन.
हा चल पाहून घेईन म्हणतोय.
हे एवढं एवढं झुराळ उड्या आणते टनाटन.
आणि असंच करा तुला सांगतो, एकेकाला धरून सरळ करायचं, त्याशिवाय नाही वटणे द्यायची.
चांगली वाजली एक बोचव मी.
हा
सोड आहे.
गेला मारता.
सोड ना, सोड ना.
ए थांब, बिडगी बिडगी.
काय काय रे?
अरे
हा?
ए ए ए
अरे पोरा, अरे काय करताय? अरे काय करताय?
हा?
तुम्ही सोडा. अरे काय करताय?
उचला उचला.
अण्णा काय झालं
अण्णा अण्णा काय झालं? अरे कळतं तुम्हाला काही?
तुम्हाला? काय म्हणजे तुमच्यामुळे झालं ते. हा तुमच्यामुळे झालंय, आमच्यामुळे थोडी झालंय.
का बसा.
दवाखान्यात दवाखान्यात न्यावं लागेल आपल्याला,
उचला उचला,
हा हे शामरावमुळे झालंय. बस इथं इथं बस.
हळू हळू हळू.
सावकाश सावकाश अण्णा, अण्णा सावकाश सावकाश अण्णा.
काही समजत नाही काय नाही.
ए डॉक्टर, डॉक्टरला बोलव.
ओले अण्णा काय झालं नेमकं आता?
ए सर बाजूला.
हळू हळू नको, हळू नको ना. अण्णा कोणत्या पायाला लागले?
अण्णा अण्णा सावकाश सावकाश सावकाश. या पायाला का अण्णा? अजिबात काळजी करू नका, आपण चांगला डॉक्टरला दाखवू.
उभं राहून पहा बरं, उभं राहून पहा बरं, पाय टेकून पाय एकदा.
सावकाश सावकाश सावकाश.
हो अण्णा सावकाश सावकाश सावकाश, काय करताय? ए डॉक्टरना बोलवा ना पटकन.
एक काम करा, एक काम करा,
डॉक्टर कडे घ्यायची का?
नाही एक काम करा, आधी घरी घेऊन चला.
हा
बरोबर, चला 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 धरा धरा बरं.
व्यवस्थित धरा सगळे, धर व्यवस्थित, पाय धर, पाय धर तिकडून आता.
अण्णा काही होणार नाही तुम्हाला, काही होणार नाही.
अण्णा काय होणार नाही,
चला हा ना.
चला
उचला उचला, जाले उचल ना.
व्यवस्थित धर, व्यवस्थित धर, पलीकडून धर. अण्णा हळूच अण्णा, ए पाय धर व्यवस्थित, पाय धर व्यवस्थित.
सावकाश सावकाश, ए सावकाश धरा, सावकाश,
थांबा थांबा
वर घे, ए हळू
वर घे. ए ए सावकाश अण्णा सावकाश घे,
मा
पाय पाय हळू घे, मागे सर, जरा मागे सर.
पायात घ्या पायात घ्या.
ए
पाणी आण बरं, पाणी आण पहिले. नानीला आवाज दे बरं, नानीला आवाज दे.
ना ना
अरे ती शेता शेतावर गेली, इथं नाही ती. पाणी अरे
ए पाणी घेऊन ये पटकन. बरं ऐका ना शामराव, मी ना पटकन गाडी
होय
मोडा रे.
गाडी आणतो मी.
हा
एक काम करते बघ, त्याच्या आपण दोघं जाऊ, गाडी आणि डॉक्टर आहे का पाहू.
हा ठीक आहे ठीक आहे.
ए आम्ही आलो.
हा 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 पटक्याशी रे.
नीट लक्ष द्या. हा
दमनी पे दमनी पे.
अयो अयो जालू ए खुबा
अयो ए जा बरं पटक्या. हा अहो कोबा मोडला.
काय झालं शंकर?
आबा बरं झालं तुम्ही आले. तुम्ही धरा बरं,
आबा
खुबा मोडला?
यांच्याकडे लक्ष द्या. हा धरा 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 यांना.
ए पुरुषा
अरे असं कस काय खुबा मोडला?
मी काय मी काय तरी ना पैसे बिशे बंदोबस्त करून येतो लगेच.
खाला.
त्यामुळे गेला काय तुझ?
होय याव घ्या. चल चल तुम्ही दोघं चल पटके चल. आबा आबा थांबते. चले.
आईचे नालायक पाट्टे झाले सगळे. कशाला तू नादी लागला त्यांच्या? हा
आईला ते कुतड ते ते घाण करीत आहे मायला त्याच्या.
उतरड.
हार हट. अण्णा डॉक्टर अण्णा तुम्ही तर चांगले. हा
काय झालं अण्णा?
अरे त्याच्यात
अरे उचला. काय झालं? हा कस
अण्णा उभे राहिले,
अण्णा म्हणजे तुम्ही तुम्ही
काय? अयो
अण्णा तर नीट आहे.
कस काय नीट झाले?
इकडं तर आहे.
अरे काय काय नाही झालं, काय
अण्णा अण्णा खरंच आम्हाला सांगा काय झालं नेमकं?
काय नाही झालं, काही झालं नाही पोरांनो, काही झालं नाही. किती घाबरलो होतो.
अरे टेन्शन नाही आम्हाला म्हणजे.
अरे
अरे मीच घाबरलो ना.
ऐक ना, ऐक ना, आपण आपल्या काळात मोठ्या माणसाकडं नजरवर करून पाहत नव्हतो, बरोबर?
हा अजिबात नाही.
यांच्या काळात हेही काही आदर करतात. अरे पण हे मी सोडं फुटलो नाही, ही नाही थळण उभी कळलं बेकार. अरे अरे हे मारामाऱ्या करायला लागले, म्हणलं नाटक करावं लागल. पोरांनो आम्ही पण आदर करायचो ज्येष्ठांचा, हेही करतात. आणि तुम्ही कसे रे, तुम्ही किती वय आहे तुमचे, आता मी सोडं फुटलं नाही ते. अरे योग्या तेजस, अरे काय करीता?
बरे काढा.
अरे वयस्कर माणूस असला ना थोडा मान द्या. तुम्ही खुशाल भिडाता यांना चाकून मारामारी आणि भांडणाची भाषा करता. बदला जरा, बदला जरा, ज्येष्ठांचा आदर्श घ्या.
अण्णा ते राहू द्या, तुमच्या पाय लागलं त्याचं काय झालं? नाटक करत होते काय तुम्ही?
अण्णा अहो हे काय नाटक लावलं तुम्ही?
म्हणजे आम्हाला कळू द्या काहीतरी.
अरे म्हातारा तर लय खोडीच आहे, म्हणलं खोबा मोडा खोबा मोडा, कुठे खोबा मोडा? नसला मोडला मी एका टप्पूस खोबा मोडीतो आता.
ए झाले,
काही काय बोलतो रे?
अरे तुला सांगू का, मी नाटक केलं तुमचे भांडणं म्हणून. अरे किती भांडता हे पोरांनाही कळाना तुम्हालाही कळाना. मारामाऱ्यान भांडणारे एका गावात राहता, भावा भावासारखे राहायचे तर कुदळा करता. आणि मला ते अजिबात पटलं नाही. अरे तुम्ही धराधर ते योग्या मरला असं पडलं होतं ते. मी नाटक केलं खुबा मोड्याचं, तुमची भांडणं मिटली याचा मला आनंद आहे. पण ध्यानात ठेवा पोरा हो, ए योगेश तेजस सगळे ध्यानात ठेवा रे, नका भांडत जाऊ.
आलं का लक्षात?
कटाळाला समजून सांगून अरे एका गावात राहता बहीण भाऊ हे ते भावा भावासारखे एका कुटुंबासारखे राहा, कायला भांडत येते सांग बरं तू.
अण्णा आमचं काही चुकलं नव्हतं, मी झाडाखाली बसलो होतो ना, येतो म्हणला मग की अंकन
हा
बाद झालं बाद झालं बाद झालं.
अमुकन तमुकन.
आलं का ध्यानात? आमच्या वेळेस आपण असं करत होतो का? लहान पोरांना कसं करायचं ही तुमची बी जबाबदारी आहे बरं का. हे का हे केड आहे ना, हे लय आगाऊ आहे.
हा येले बारुळे.
आणि तू त्यांच्या नादी लागतो रे, तू एवढा शिकलेला. हा कसं राहावं गावात, आपण कसं राहावं,
जपून राहा जपून राहा, गोळ्या मेन आणि भांडू नका.
ठीक आहे ठीक आहे शामराव, आमची
हा
हेळीमिळीन राहा.
आमची चूक झाली शामराव, आम्ही थोडं जास्त तुम्हाला बोलून गेलो, पण तुम्ही पण आम्हाला सांभाळून घ्यायला पाहिजे मला असं वाटतं. होतात चुका, आता हा तर ठीक आहे लहानच आहे खूपच, त्याला पण तुम्ही सांभाळून घ्यायला हरकत नाही मला असं वाटतं.
मी काय बोललो होतो का तुम्हाला? मी फक्त म्हणलं तुम्ही बडबड न करू बा, मला झोपू द्या.
चांगलं पोरग रे हे,
होय
हा
बघ समजून घेतलं त्यांनी.
तुम्ही आदर नाही ठेवला ना, बरोबर आहे की नाही अण्णा?
मग
नाही अण्णा चुकलं माझं, आमचं म्हणजे आमचं सगळ्यांचंच, त्यांचं आमचं सगळ्यांचं चुकलं. इथून पुढे आम्ही शंभर टक्के खेळ मिळून राहू.
सगळे खेळीमेळीन राहा, भांडू नका, एवढी विनंती दोघंही करतो आम्ही. हा
हा
आलं का?
तुला शिकिलं मी करंगळी धरून चालायचं मुतायचं कसं.
हा
अरे तू त्याला शिकवलं तर मी बी तुला शिकवलेलं.
हा हे
गप बस आता.
हम्म
चला या एक करू नका अण्णा, चुकला आमचा.
चालते श्यामा, नीट राहा नीट राहा दिगू,
हा
अण्णा काळजी घ्या.
हा तेजस नीट राहा. <laughs> तू हा नाही
पडलं काही लागलं नाही ना अण्णा?
हा
नाटक नाटक
चला झाले.
हा
ए अण्णा, ए मी चहा ठेवू का तुमच्या घरात?
तू ती तू त्या घरून करून आण ना ते मायला माझ्याच घरात चहा आपण. अरे हो लय लोगरी बी यंगराट बी.
करू दे ना त्याला, मी बी पिन ना.
हा
झाले, काय करायचं मग?
काय नाही भाऊ, मी आहे ना नवीन पाईपलाईनीचा शोध लावणार आहे आता.
काय होता शामराव?
होय काय नाही बसलो
काय गाडी होती पण त्या एक नंबर नाही. सू सू.
ए तेजे त्याचे वास यायला लागला साईडला सरक, चल
मग
सुधारायचं नाही का होय कधी?
सरक.
काय तू उडून चालला होता काय पारलं की?
अरे उडाला असतो त्याचा बॉम्ब माहित नाही तुला, एखाद दिवशी असा बॉम्ब फोडतो.
ए जाऊ दे रामराव, एक नंबर गाडी नुसती अशी वाऱ्याने जाते.
झालं का? बुंग
भुम भुम सू.
होय
टार्झन.
टार्झन.
हो
हायला यांना टार्झन माहितच नाही काय नाही रे.
ए सांग श्याम्या टार्झन म्हणजे. हा
हा मग चार पायाची
हायला गप्पे चार पायाची टार्झन पिक्चर होता तू ना,
मग
हा
तुला सांगतो इतका डेंजर येड्या, तो जंगलात राहायचा माणूस तो उघडाच, आणि आपल्या केळीचे पानं बांधल्यासारखं फक्त आपलं बांधलेलं जंगलात असा मोठ्या वाड्याचा ना ओ
म्हणे
असं ओरडला आणि त्यो तुला सांगतो हत्ती, सगळे प्राणी जंगली, वाघ सिंह माकड असे नुसते जंगलात खळबळून जायचं एकदम.
हा बाबो
त्याचा आवाज ओळखायचे. आता लहानपणापासून त्यांच्यातच राहिला ना, आणि तो विषयच नाही बुवा तो टार्झन पिक्चर काय म्हणजे दुसरा आपला जाल्या.
हा
हा
अरे श्याम्या, मला एक विचार पडलाय राव, ते जंगलातले मच्छर बी गोळा झाले असतील काय रे?
बावला तुम्ही.
याला न्यारा कुठतरी माझा ऐका.
याला जंगलातच न्यावं लागेल त्याच्या.
हा त्याला सोडावं लागेल तिकडे.
याला टार्झन कपडे काढून जोडून द्यायचा, मग मच्छर गोळा करीत.
नाही नाही विचारलं मी, हा, विचारलं श्याम्या.
ती तू पाहिली त्याच्या ऑल आउटची जायला जुनी
म्हणजे
आपला टार्झन.
याला पानं बांधाय
हा म्हणजे मी गावातला टार्झन का?
हा तू गावा औचितवाडी, औषधवाडीचा टार्झन
avchitwadi चा avchitwadi चा टार्झन
गप्प आहे माकडावानी तोंडाच्या, तू तोंडा दिसत चिमणीवानी चोचीवानी.
ह्यो जंगली दिसतोय.
हा भूत जंगली.
त्यांनी त्याला टार्झन कार पाहिजे.
असं होय. ती हा ती ती माणूस नसतो त्याच्यामध्ये, ती चालते आपोआप.
अशीच चालती डायरेक्ट.
हा ऑटोमॅटिक कार.
टार्झन अशी नाही का ती अशी
डेपुटीला सांगावं लागेल त्याला.
घेऊन या.
आयफोन त्याला काय फसतात पडला, आता टार्झन गाडी घ्यायची त्याला.
याला काय होते
झाला काय गेला काय हो कॅरेक्टर
तू निघ बरं इथून, तू निघ बरं इथून, आणि निघ तू इथून.
मी जाऊ
हे वैताग आहे डोक्याला त्याच्या याचा, हे भरोसाच नाही याचा. हा घरी जाय.
सुधारायचं का नाही भाऊ? जा जा जा.
भाऊ तू आहे ना सासरवाडीत जा.
हा
काय?
काय नाही तुला नाही.
हा सात टाकीन ना तू, म्हणूनच लग्न व्हाय नाही.
हा
ये चपला चपला ए चपला या
अवघड आहे लयच काळजी बा तुला मी त्याची.
जाऊ दे भाऊ.
सासरवाडीचं नाव नको घेऊ, काय चिडला होता, हल्ला असता आता.
या ठिकाणी अक्कलच नाही. हा ते माग आयफोन साठी स्वतःला किडनॅप करून घेतलं होतं, आता टार्झन गाडीसाठी डेपुटीला किडनॅप करायला बसला येऊ.
किती नाही तिची गाडी बरे पंचवीस एक लाख रुपये येत असं ना.
ते त्याच्याला असं माहित, आपल्याला नाही माहित भाऊ, तुपलं तू बघ.
अरे बाबा तुला काय करायचं गाडीचं पण?
होय श्याम्या, माझ्या डोक्यात एक विचार आला, जो डिग्या आहे ना डिग्याल लय शाहीर नाकाचा आहे.
हा हा
माझ्या डेपुटी बी विषय काढीत नाही लग्नाचा आणि साधा भाऊ विषय काढीत नाही. ह्या ह्यानी कस काय काढला रे, कस काय काढला यानी?
ए नको मारू त्याला, जाऊ दे, जा जा.
ए अरे जाण बाबा, कशाला मारतो तुला?
ते सुद्धा जाल्याला टरकत येत, कधी उडून देईन जाल्या सांगता येत नाही.
चल येडण कर, चल बर चल.
गेला होता ना काय बरं
टार्झन म्हणत कारण टार्झन कार करत बसतो झालं ना.
जाऊ दे, आपल्याला जायचं बाय.
ए अरे नको ना मारू, ए जाल्या, अरे नको ना मारू त्याला,
अरे
ना मा बायकोचं जर नाव कुणी काढ ना, माया टकुर नाही सगळं हालत माझं, गोट्या बारका मेंदू सुद्धा हालतो.
लहान आहे ती. दिघ्या तुला अक्कल आहे का रे?
हो शामराव जाण घेऊन जा घेऊन चला.
तुला कळत नाही का दिघ्या? विचार नको. काय ऐक ऐक ऐक, नको ना नको मारू, अशी बारीक जाईन मरून ते जाऊ दे.
अरे जाऊन दे. ए झाले जा बाबा.
हो बर.
अरे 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 आहे, ठीक आहे, येऊ घ्या. अरे तेजस झालं काय?
अहो लय मोठं जंगल म्हणजे झाड.
काय जंगल झाड झालं काय?
अहो
अस्वल अस्वल आपल्या गावात अस्वल आला काय?
अहो जंगल प्राणी लय मोठा.
कुठे प्राणी कुठे आहे?
मळ्यात शेतात झाडावर. चला चला भाऊ.
अरे मला नीट सांग ना.
अरे झाडावर आहे जंगलात आला.
झाडावर? आबा, अण्णा, इकडे इकडे इकडे.
ए काय अरे काय झालं रे यांना?
अण्णा
यांना
काय काय झालं काय काय
काय काय
हो, आपल्या गावामध्ये लय मोठा प्राणी आला मळ्यामध्ये.
लय मोठा प्राणी आबा अण्णा.
प्राणी केवढा आहे असा
हा लय मोठा आला.
अस्वल अस्वल.
हत्ती एवढा आहे काय?
अहो, हत्तीपेक्षा मोठा आहे.
काय डायनासोर का काय मग?
अहो मला काय माहिती त्याच्यापेक्षा मोठा असेल.
अरे
तू पाहिला नाही का?
नाही नाही.
कशाला बोंबलं ती मग तू?
अहो मला हे सांगू राहिले.
अहो डायनासोर नाही,
ए अरे
मग
अस्वल अस्वल
अरे अरे
शामराव हा सोलासारखा काहीतरी होतो असा ऊ आवाज येतोय.
अस्वल आहे. आणि त्याच्यात असं होतं मग काय होतं का पांढरा होता?
अरे अरे
कुठं बघितलं काळण पांढरं.
आपण फोटो काढू.
अरे ऐका, मी काय म्हणतो ऐका, एक एक काम करा, अगोदर कळू दे नेमकं काय झालं, कुठं काय झालं, कळू तर देणार आहो.
हा बघा बघा अण्णा आबा ते भोंगळाच्या माळ्यात गेलतो आम्ही.
बोल.
हा
बर.
चाललो चाललो होतो ना अचानक ऊ असं काहीतरी आवाज यायला लागला.
हा
आम्हाला वाटलं काय असं काय, जाऊन बघावं. फांदी बिंदी हल्ला लागली, इतका मोठ्याने आवाज.
ए कुत्र ओरडत असेल ते, उई उई फिरत असेल.
अहो कुत्रा नाही, आम्हाला कळत नाही का कुत्रं कोणतं असतं ते.
होय
कुत्रं नव्हतं ते. तुम्हाला सांगतो काहीतरी मोठा विषय आहे आणि गावावर काही
अरे तू जरा दम धर दम धर धर दम खा आणि नीट सांग काय झालं ते.
हा भाऊ कळून दे पहिलं आम्हाला राव.
काहीतरी मोठा
आता भोंगळाचा हे कळाला की शेत होता, आता पुढे बोल.
काहीतरी मोठा प्राणी आहे बा आबा अण्णा, आणि काहीतरी आपल्या गावावर संकट येणार आहे मला असं वाटू राहिले.
अण्णा मी आहे ना अस्वलाचा आवाज आहे ना टीव्हीत बघितला होता, तसाच आवाज येत होता का नाही?
गाव
हा तसा तसाच आवाज आहे बा काहीतरी. याला विचारा.
अस्वलाच आहे मी मी तर म्हणतो.
हो, आता तर किती घाबरलंय.
अरे
हा घाबरलं म्हणजे ते पडलं असं तिथं धरलं त्याला मी.
ए ए ए ए श्यामा श्यामा आता कसं रे, आता काय करायचं?
मी काय म्हणतो माहिती का अण्णा, आपण ना पहिलं वन खात्याला फोन करू आता.
हा हा
अहो नाही ना, पोलिसाला फोन करावा
फॉरेस्ट वाले.
हो, पोलिसाचा
लागेल ना.
अरे पोलीस
नाही संबंध बाबा.
काय करणार आहे?
तो काय चोर आहे का?
ए एक काम करा, एक काम नाही मी काय म्हणतो, माव म्हणणं काय, एक काम करू आपण, थोडा दगड गोटे काठी बिठी घ्या, आपण जाऊन अगोदर पाहू ना काय कळू तर देणार पोली.
प्राणी म्हणलं फॉरेस्ट वन विभाग. हो अण्णा, सोपं आहे का ते? लागलं माग मग काय
ए
अरे गाव
करायचं?
ए
धरलं बिरलं मग काय करणार?
हा ना.
अण्णा तुला माहित नाही आपली डेअरिंग काय ती. एका मिनिटात ए सांग त्याला, तू घाबरू नको.
ए आता अरे आबा फुसक्या पुरुषा तू गपच यार, काय आता गुडघे गेले.
बर
अरे हे घाबरलेत ना.
ही सगळं करू, सगळे मिळून निर्णय घेऊ, घाबरू नका, गावावरच संकट आहे, सगळ्यांना सामना करावा लागल.
हा
दगड गोट
अहो आबा ऐका ना, आपण सगळेजण जाऊन त्याला शेतातलं तिकडून तिकडे हाकलून देऊ.
हा
तो जर गावात
गावात
काहीतरी जरा,
आलं ना तो गावात बाहेर निघणं मुश्किल होईल
यायच्या अगोदर.
हा चला.
हा
आपलं.
अरे बारीक बारीक पोरांचं अवघड होऊन फिरणं.
अजिबात
मग
नाही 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 संकट आहे ना भाऊ, निवारण केलं पाहिजे, आपलं काम आहे.
मग म्हणून तर तुला म्हणलं
काठ्या घ्या, दगड गोटे घ्या, हा
गोटा घेतो गोटा.
मी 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 लाठी घेतो.
चला चला सगळे चला, घाबरू नका, सगळे येऊ दे. अरे तू ऐक, आम्ही आहे ना,
अरे उठ, काय घाबरतो तू तरणाकडे उठ.
मर एवढं काय घाबर,
चल
मी तुमच्या घरचा माणूस
चल मी आहे
चल
पाहिजे ना एखादा
चला
चल
आपल्याला.
चला चला.
चल
हा अण्णा चला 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 बरं. या या साईडनी या साईडनी अण्णा अण्णा सावकाश.
अण्णा
अरे मी
हा हा.
आबा सांभाळून शामराव. अयो अयो अयो, चला अण्णा. अयो लय अक्कर काहीतरी आवाज. अयो
अरे बाबा पळून नाही जमायचं दादा हो.
हा
अरे आपल्याला धरावं लागेल काय ते पाहावं लागेल ना.
अहो अण्णा काहीतरी मोठा काहीतरी प्राणी मिनी असेल.
काय नाही काय नाही बघू आपण.
अरे पण
चला ए शामराव घाबरू नको, बघू तर घरी.
आपण काय करू ना, पांगून पांगून जाऊ, अशी घेर घालून जाऊ.
काय ते काय ते पकडावं लागेल ते येडे काय तुम्ही राव.
नाही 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 तसंच करू.
शंकर चल बघू त्याला काय कुठे. चल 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 चल
तुमचं वा पुढे, तुमचं झालं गेलं सगळं.
चल अण्णा सांभाळून आबा.
हे घाबरते चल.
आज बोला असेल बरं का नाही तर पांगून पांगून
आपण इकडून जाऊ ना.
पांगून पांगून चला रे.
आवाज ऐकू बंद झालं त्याचा.
हळूहळू चला बरं, आवाज येतोय.
हळू हळू आबा अण्णा हळू.
आबा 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 सावकाश.
शंकर मला तर चालवा ना बाबा.
काय रे आबा काय झालं? अरे काय घाबरला का म्हणून एवढा तू?
काय झालं आबा?
नाही राव बोलली व्हायला लागली.
ऐका ना,
काय आबा तुम्ही
अरे
तुम्हाला म्हटलं होतं ना काय डेंजर आहे.
बी अरे
मी सांगू
आयो इकडून आले.
ओ थांबा थांबा
कुठं काय आहे?
अहो, ते काहीतरी हल्लं.
अरे योग्य यो
काय नाही.
घर पाडू नका.
अरे असं करा तुम्ही.
ते तू पुढे ये जरा.
हा आलो आलो.
अरे
आबा आणि तुम्ही अण्णा ना आबा, तुम्ही गावातले तरुण आहेत तुम्ही, म्हणा पुढं.
वा वा वा.
अयो अरे म्हातारी माणसं पूर्वीच ठीक आहे, हे तरी चाल रे शंकर्या.
तुमच्या तरुण वयात तुम्ही मस्त कांड केलेले आहेत ना.
हा हा हा
तू चाल
या का या तुला बघू काय मग
सावकाश सावकाश बर का, मला तुला टेन्शन
म्हणजे हाय का
हा
आलं बॅक.
ये शंकर्या
बा चाल.
आबा अण्णा तुम्हाला खाऊन घेईन बर का.
खाऊन नाही खाते.
अहो पण कशाला चालले पुढं?
चाल.
हे चल त्याच्या हिला म्हणलं होतं येऊ नको.
हा चल.
एक काम कर ना, तू चल ना पुढं, तू चल ना पुढं.
हा?
फांदी हलायला लागली. अयो, फांदी हलती, फांदी हलती.
होय तू पुढं, तू होय पुढं.
हे भोय नाही ना तू होय ना आबा. अरे तू मग डेरिंग पाहिजे होय पुढे.
अरे हा पण ते गेला ना टाइम आता,
अरे
ओ आबा बडबड करता तुम्ही, जा ना पुढे
आता तू होय पुढं. तुला हा
जा ना
एवढं मोठी.
होय पुढे हाय आम्ही होय
पुढं, काय घाबरता एवढा आबा?
मी जाऊ पुढं, मग तू चल पुढं.
हा वा वा.
जवळ तू होय पुढे राव. मी ये ना त्या माग. पुरुषी जायला.
ओ शामराव मी काय म्हणतो, तुम्ही तर नाही दाट रे, जा तुम्ही.
अरे ऐक ना, ये श्यामराव श्यामराव पुढं.
मामा मला नको.
चल
अयो
मी काय म्हणतोय, सगळे थांबा, आता एका माणसाला पाठवू द्या. चल रे तू,
हा तू चल,
ए, पुढे आहे आम्ही.
चल तू चल.
होय पुढं ना. अरे म्हणून पुढं
अहो आबा त्याला कशाला पुढे घालता एवढ्या पोराला? तुम्ही जा ना, काय करताय तुम्ही इथं?
हा
काल आली तू इथं मग चल होय पुढं तू.
काय आले म्हणजे मला पाहिजे होतं.
मग चल ना पुढे, चल ना.
हे अरे आरडू नका, गबासा गबासा.
हो तिला पाहायचं होतं म्हणून आली होती ती.
अरे आरडू
ए गाबीच बरं का सारडावाडा करून
आरडू नका गबासा.
हा ना अण्णा अण्णा
अरे शंकर ह्यो लय कड ओढतोय.
तू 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 तेज तू ये पुढं, तेज पुढं.
तुम्ही जा ना पुढं अण्णा. नाही नाही तुम्ही दोघं जा अण्णा.
एक काम कर ना, एक काम कर ना,
योग्याला घ्या पुढे.
नाही दबा दबा आता.
योगे योगे घाबरत नाही.
आबा अरे तू वहिना पुढं, तुला काय म्हातारा माणूस आहे, मेलं ते मेलं, किती दिवस राहिले ते. चालू कर ना डेरी, तू काय करतो असं रो? पुढे पुढे रे तू
मला म्हाताऱ्या म्हणतो डांगऱ्या, आणि तू काय जवान आहे का रे? चल पुढे तू पुढं.
तू वय पुढं.
ढकललं.
अरे ह्यो तर ज्याला ते यंत्रिया.
अरे.
खाली ये.
अरे गाव वायता गावलं रे तो. अरे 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 याला ना तू खाली ये, खाली ये, तो टंगड साळी तो
मी म्हणलं कोण जंगली प्राणी आले गावात.
पहिल्यांदा खाली ये तू.
नाही नाही एवढे जण म्हणलं मी नाही येणार खाली.
जालू भाऊजी खाली या ना.
ठीक आहे, चढ रे वर.
ए तू येतो खाली चढू
खाली आणि त्याला खाली घे, खाली घे, थांब.
ओ अरे आबा, अरे आबा धरा.
ए थप्पडशीत पडशीत, थप्पड थप्पडशीत.
अरे आबा ओ पुढे
पडशील ना आबा.
खाली ये तू, खाली ये गोडीत, खाली ये जाल्या.
त्याला खाली ये पटकन, मी सांगतो वरील मी.
मी येणार नाही, मी शांडे जाऊन बस.
एक मिनिट एक मिनिट, आबा तसा नाही ऐकणार तू. खालून सगळे गोटे घ्या ना.
घ्या गोटे घ्या गोट.
घ्या घ्या गोटे घ्या घ्या गोटे
मग आता गोटे तो डोकं डोकं फोड त्याच.
खाली येतो का नाही?
खाली ये नाही तर डोकं फोडेल त्याच्या बायला.
नका मारू नका मारू. ए येतोय तो.
पटका खाली ये.
ये ये.
पटके खाली ये.
खाली ये, खाली ये,
एक काम करा ना, तुम्ही सगळे डोळे झाका. श्याम्या तू एक डोळा झाक झाका तुम्ही.
हा हा झालं ना.
ये भाऊ, भाऊ खाली ये, ये भावड्या. अरे धरा आता मारा ना त्याला.
हा, काय हे, हे, गायबाने जंगली प्राणी, जंगली प्राणी.
फोड त्याच्या नळ्या, फोड त्याच्या बाहेर.
तुम्हाला कळतं का हो काही? हा सगळं गाव घाबरून गेलं तुमच्यामुळं.
सारं गाव सारं गाव कामाला लागलं या माणसापायी.
मग
कसा ओरडत होता?
अरे तोंडात घाल लाकूड त्याच्या, तोंडात घालायचं लाकूड माय.
हा ना. अरे सगळे शेतातले लोक पळून गेले ना काम करणारे.
अरे तुला कळत का गावर काही माणसं सारे घाबरले ना. अरे वाटलं कुठून काय आलं काय.
अख्खा गाव हादरून गेलं.
आवाजाने
काय मग कम कर का
काय बेकार राव हे यंगराट हे लंगरी त्याच्या आईला भंगरी.
काय काय कम कम कम.
टार्झन नाही का असा आरडत होता.
तुझा त्या टाराचा काय संबंध आहे रे? मोक्कारवाणी आरडतोय.
अरे त्याच्यासारखं मला म्हणावं वाटलं.
अरे पण त्याच्यासारखं म्हणायचा काय संबंध तू?
अहो अण्णा तुम्ही पिक्चर ऐकल्यावर नाही का गाणे म्हणीत?
अहो गाण्याचा काही विषय वेगळा असतो.
अरे गा
हे एवढा कुत्र्यावर भुकू राहिले वरती, सगळं गाव घाबरलं त्याचं काय?
अरे माणसं म्हातारे माणसं जाते ना अटॅकनी.
मग
कस काय जाते पिक्चर बघायला? बरोबर म्हातारे माणसं अशी गोगल लावून बस होते.
अरे गाणं कुठं वराडणं कुठं, सारं गाव घाबरावलं. ज्याला तू कव्हर येड्यावानी राहतो. अरे तुला आता कदा याला हे गावात गेला हानितोच मी.
हे तू कम करतो असं?
चला सगळे हाय त्याच्या
पिक्चर पिक्चर असतो.
आतोच आपला विषय निघाला, मग मी म्हणलं आपला येवडावा मी बसलो.
ह्याच्या भाव. अरे काय माणूस आहे, चाल चल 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 आता मस्त कुठला त्याला गावात नेऊन मी एकटा आणतो.
याला अण्णा याला नीट करा भाऊ, तुमच्या पाया पडतो.
चल वाय गावात
चला
चला चला.
चला सगळे रे. ए, याला धारा पण. अरे का वाढतो तू, का वाढतो रे?
झालं आता एवढा वेळ.
मी नाही मी नाही श्याम्या
मग कोण वाढला?
अण्णा अण्णा नका टेन्शन घेऊ आता.
आता.
जरा हे जीवन कसं असंच खेळत जगायचं म्हणून ओरडलं. चला.
अवघड आहे हो शामराव तुमचं खरंच.
म्हणून मी हसीत होतो तुम्हाला तर मला.
हा ग बस.
हा.